आजचे अर्थपूर्ण शब्द बनवा. उलटसुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षर आहेत र, स्थि आणि अ. याचं उत्तर नक्की सांगा. र, स्थि, अ अर्थपूर्ण शब्द बनवा. तर याचं योग्य उत्तर आहे अस्थिर. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षर क, न, र, नु आणि अ. क, न, र, नु, अ याच्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. तर अर्थपूर्ण शब्द होतो अनुकरण. पुढील अर्थपूर्ण शब्द आहे न, अ, न, अ, य आणि भी. याच्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. तर अर्थपूर्ण शब्द होतो अभिनय. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. ल, अ, च. उत्तर याचं कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. तर याचा अर्थपूर्ण शब्द होतो अचल. अचल. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. प, अ, मा. याचा अर्थपूर्ण शब्द बनवा. प म प अ मा. तर याचा अर्थपूर्ण शब्द होतो अ मा प, अमाप. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. क्ष ल आणि अ. तर अर्थपूर्ण शब्द बनवा. याचा अर्थपूर्ण शब्द होतो अलक्ष. अलक्ष म्हणजेच प्रभू किंवा देव, भगवान. याचा आता पुढील अर्थ पूर्ण शब्द बनवा. र क्ष अ. याचा अर्थपूर्ण शब्द बनवा. तर अर्थपूर्ण शब्द होतो अक्षर. अक्षर याला म्हणजेच पूर्ण उच्चाराचा वर्ण असतो, वर्ण असतो किंवा अविनाशी. अक्षर यालाच पूर्ण उच्चाराचा वर्ण असेही म्हणतात. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. न व ठ आणि आ. अर्थपूर्ण शब्द बनवा. न व ठ आ. याचा अर्थपूर्ण शब्द होतो आठवण. आठवण यालाच स्मृती किंवा स्मरण देखील म्हणतात. स्मृती किंवा स्मरण किंवा ठेवा असेही म्हणतात.